काय झालं? मेकअप केलाय का?
ऐ?
लागलं बाबा मला कपाट उघडताना.
लागलंय लागलंय केवढं जोरात. हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ म्हणजे इतकं बेकार लागलंय तिला हाताला, काय माहिती काय झालंय तिला. 3-4 दिवस झालं नुसतंच काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतोयच येतोय तिला, काही ना काहीतरी त्रास होतोयच. तर हाताला तरी तिला लागलेच लागले. तो व्हिडिओ मी टाकणार नव्हतो, पण काय माहिती तिला असं वाटतं की काय झालं माझ्यासोबत, मी काय करते. आता तोंडाला हात लावून बसली. तुम्ही सजेस्ट करा काय झालं असं. 3-4 दिवस झालं तिची दाढ दुखते, एवढी दुखते.
मजा नाही तुटत. मी चॉकलेट खाते बाबा.
हिची पण दुखणार आहे दात, ही चॉकलेट खाते, हिचे पण दात दुखणार आहे. तर तिची एवढी दाढ दुखायला लागले आणि एवढं जोरात लागले, तुम्हाला दिसलच. तर ती रडत होती. मी रडताना नाही काढला तिचा व्हिडिओ, कारण की लई जोरात लागलं होतं. तर कोणीही प्रश्न केला असता की अरे बाबा लागलंय तिला बघायचं सोडून तू व्हिडिओ काढतोय. तर ते रडून वगैरे झाल्यानंतर मी ब्लॉग काढला होता, म्हणजे व्हिडिओ काढला होता दाखवण्यासाठी. तर एवढं जोरात लागलंय, परत ते असं आतलं अख्खं पांढरं मांस दिसतंय. तर एवढी धडपड असते तिची कामामध्ये, पण सुधरत नाही तिला. तिला काय झालंय काय माहिती. आज दाढ दुखते, त्या दिवशी ते लागलं परवा दिवशी हाताला.
आज नाही, 3-4 दिवस झाले.
हां, 3-4 दिवस झालं.
3-4 दिवस झालं माझं तोंड तुम्हाला दिसत असं
सुजलंय सुजलंय.
सुजल्यासारखं, कारण की माझी कंटिन्यू 3-4 दिवस झालं खूप म्हणजे खूप एवढं दुखतं ना. मग मी म्हणजे 2-3 वेळा चकरा मारल्या, पण ते ॲक्च्युली डॉक्टर नव्हते. मग काल भेटले डॉक्टर. मग डॉक्टर म्हणले आता दात काही पण करून काढावंच लागेल म्हटले. आणि मला खूप भीती वाटत होती. मी त्यांना म्हणलं एवढा आठवडा थांबा, पण परत काल रात्री एवढा दुखत होता, एवढा दुखत होता, सहनशक्ती बाहेर. असं वाटलं की खरंच काढून टाकावं.
त्यामुळे एवढं चॉकलेट बिकलेट गोड बीड खायचं नाही, तिखट बिकट खायचं.
चॉकलेट नाही खात मी, काही पण नका सांगू.
लहानपणीचं सांगतोय मी.
लहानपणी पण मी चॉकलेट नाही खाल्लं.
आम्ही बघ नुसत्या भाकऱ्या खाल्ल्या,
असं काही नसतं ते.
पार त्या दाढ तुटून गेल्या. आम्हाला नवीन अक्कल दाढ यायला लागली आता, तुला माहिती आहे ना.
तुम्हाला लय उशिरा अक्कल दाढ आली, आम्हाला कवाच आली.
अरे तुटली ती, जी जुनी होती ती तुटली म्हणून नवीन आली मला.
अक्कल दाढ एकदाच येते, डबल येत नाही.
काय असं थोडी आहे. पहिली जी दाढ असती ना ती आपली तुटल्यानंतर मग अक्कल दाढ येते ना.
अक्कल दाढ म्हणजे वरची एकदम.
मग तुझं म्हणणं का मला आत्ता अक्कल आली का? वा, आणि तुला आहे का अक्कल दाढ?
आम्हाला कवच आली.
ऐ? <laughs>
पप्पा माझ्या.
काही पण सांगते तर बिचारी दुखतंय. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा काय झालंय. जेव्हा काय लिंबू बिंबू फिरवलंय का कोणी,
काय पण काय बोलतो.
कोणी मिरची टाकली का याच्यावर?
म्हणजे माझ्या हाताचं अजून बरं नाही झालं खरं तर.
नाही नाही, ह्याच्यात नका दाखवू तुम्ही, ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये बघा. तुम्ही सुद्धा घाबरसान की बापरे एवढं कसं जोरात लागलं. हिला पण एवढी धडपड करायची काही गरज नाही आहे, हिच्या मस्तीने झालेले आहे ते मी तर म्हणतो. लक्ष देऊन
म्हणजे ते बरं नाही झालं माझं अजून हायच ते हाताचं.
त्याच्यावरती कमेंट पण आल्या. त्या दिवशी हिने स्टोरी टाकली होती अशा आरशात फोटो काढून, तुझ्या हाताला काय झालंय, हाताला काय झालंय. तर आता हा व्हिडिओ टाकलाय, बघा हाताला काय झालंय, कळेल तुम्हाला किती लागल्यात. अक्षरशः टाक्या टाकायला लागल्यात, पण नाही टाकल्या. घरीच मी तेल लावलं होतं त्याच्यावरती, तेवढ्याच बरी झाली ती.
काय नाही, बरं नाही झालं ते अजून. वाटतं तुम्हाला दुखतो माझा हात अजून पण.
हो ना. आणि त्याच्यामध्येच आम्ही होळी बेळी काय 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 खेळलं. तर चला बघूया, ते तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही बघा.
माझा
हिला सांगा हळू काम करा म्हणून. तर चलो बघूया आपण ते. बापरे शिट,
काय झालं? मेकअप केलाय का?
<laughs>
लागलं बाबा मला कपाट उघडताना.
लागलंय लागलंय केवढं जोरात. कसं काम करते तू काय?
लय भयान लागलं बाबा.
चाकू.
चाकू नाही, कपाट लागले.
सांभाळून काम करायचं.
कपाट लावायला गेले.
असं जोरात लावलं का?
हा, चांगली स्किन निघली.
बेकार दिसतोय लय. सुजणार आहे ते आता, सुजणार आहे. पाण्यात हात गेला तर चूर चूर करणार.
मम्मीचा एक दिवशी हात कापला होता,
हम्म
मधून असा हात कापला होता मम्मीचा.
काहीतरीच उद्योग झाला बाबा.
उद्योग असं बघितलं तरी असं काटा फुटतो अंगाला ते. हा
मी सुरुवातीला जेव्हा झाला ना तेव्हा बघून घाबरले होते काय झालंय माहिती का, म्हणून मी तुम्हाला बोलवलं. पांढरं पांढरं दिसत होतं. मी <laughs> म्हणलं काय खरं नाही आता माझं.
आता डायरेक्ट ऑपरेशन करायला लागतंय वाटतं.
ऑपरेशन कशाला,
टाक्या पडल्या असं वाटलं ना तुला? हा
लय भीती वाटली मला.
सांभाळून काम करायचं, असं काम नाही करायचं. कसलं लागलंय ते. आता उद्या होळी आहे, कसं करणार तू?
आता तिथं पांढरी पट्टी लावायला लावायची.
हा ना,
तुम्ही लावलेली ती, ते तुम्हाला लागलं होतं ते,
हम्म हम्म
ती पट्टी लावायला
बँडेज पट्टी लावायला लागल.
बँडेज नको लावू त्याला तू, ते क्रीम.
हल्ली लावत होते मम्मी.
पाण्यात जाताना तर लावायला लागेल ना मला. किती दुखल ते आता. ते पण उजव्याच हाताला लागले.
3 रुपयाला होती, दोन आणतो 300.
अवघड आहे. बापरे.
आता
आता बस बोंबलत.
माझं डोकं फुटलं होतं एक दिवशी, सायकलने धडकलं होतं.
सुजलं का हो 2 मिनिटात?
खरंच लागले.
काहीतरी झालं उद्योग बळच. धुवू का मी त्याला हळूच?
धुवू नको ग, पाणी गेले होते चिघळल ना ते. क्रीम आणायला लागल, ते डॉक्टर लावतात ते. त्यांनी लगेच खपले बसते एका दिवसात.
हा का?
हम्म. एक दीड दोन दिवस जातो पण. बघून काम करायचं तर.
चुकून लागलं. तर अजून बघा, हे माझा हात म्हणजे हे सुकलं नाहीये. काल परवा ह्याच्यावरती म्हणजे असं ओलला असं सुकत आलतं, पण ते पाण्यात हात असल्यामुळे कसं होत होतं, ते अशी वरती आली स्किन आणि काहीतरी काम करताना ती पूर्ण स्किन निघाली आणि असं व्हाईट व्हाईट आहे. अजून पण हे आतून दुखतं.
खाना खाना खाना.
हे अजून पण दुखतं आतून. हे आतून एवढं सुजलं होतं हात माझा. मग आता हात बरा आहे, पण ते दुखणं काय बरंच होईना, म्हणजे पाण्यात हात असल्यामुळे. आणि त्यात हे दाढीने एक मध्येच काहीतरी आले आणि खूप दुखती खरं तर, राहून राहून दुखती.
कोळी कोळी कोळी
म्हणून तुम्हाला आमचे काय रील्स वगैरे जास्त पाहायला येत नाही, कारण की मी सध्या खूपच असं म्हणजे बरी असते, परत बरे म्हणजे मध्येच थांबते, मध्येच ठणकते. म्हणजे 10 मिनटं आधी मी चांगली होते, आता म्हणजे आता ठीक आहे, मी आता बोलती म्हणून. थोड्या वेळाने परत ती ठणकणार आहे. एवढी भीती वाटते ना. आणि खरं तर सगळं दुखावं म्हणतं सहन करता येतं, पण हे दाढीचं दुखणं खूप भयंकर असतं आणि ती काढणे भागच आहे मला आता. तर चला, बाय बाय.
बघा व्हिडिओ, तुम्हाला कळेल कसं लागलं. कसं लागलं तर कमेंटमध्ये सांगा नक्कीच. हळू काम करायचं आणि
त्या गोळ्यांमुळे मला वाटतं माझं तोंड सुजलंय मे बी. रडून रडून रोजच रडते मी, <laughs> रडून रडून पण तोंड सुजलंय. चला, बाय बाय.
Bye bye.